Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंद्याच्या शिवस्वराज्य यात्रेत खासदार अमोल कोल्हे यांचं दमदार भाषण. राहुल दादांचा अभिमान आहे, त्यांनी सत्तेपुढे मान झुकवली नाही. श्रीगोंद्यातील शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणात शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी मोठी हजेरी लावली. या सभेत खासदार अमोल कोल्हे यांनी माजी आमदार राहुलदादा जगताप यांची विशेष प्रशंसा करत त्यांची निष्ठा आणि धाडसाचं कौतुक केलं. राहुल दादांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता शरद पवार यांची साथ सोडली नाही असं सांगत कोल्हे यांनी त्यांचं अभिनंदन केलं. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार निलेश लंके, नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस, खासदार अमोल कोल्हे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, अतुल लोखंडे, जिजाबापू शिंदे, हरिदास शेरके, मुकुंद सोनटक्के, केशवराव मगर उपस्थित होते. सभेत शेतकऱ्यांचं हित जोपासणारे सरकार सत्तेत आणण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी जयंत पाटील यांनी मतदारांच्या निर्णयाचा महत्त्वाचा उल्लेख करत कारखान्यांना होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवलाय. राहुलदादा जगताप यांनी कुकडी साखर कारखान्याच्या थकीत देणी पाच ऑक्टोबर पूर्वी अदा केली जातील असं आश्वासन दिलं आणि विधानसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होईल असा आत्मविश्वास व्यक्त केला.
राहुल जगतापांना सत्तेच्या जवळ जाऊन तात्पुरते पैसे मिळाल्याचा आनंद मिळाला असता. श्रीगोंद्याच्या जनतेचा लॉंग टर्म हिताचा विचार करून राहुल दादांनी तिकडं न जाण्याचं धोरण स्वीकारलं. तात्पुरती त्यांना त्रास झाला, कारखान्याचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे. पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली. दोन चार पाच तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता काही निगेटिव्ह पॉइंट राहुल बद्दल राहिलेला नाही. मला माहिती आहे की राहुल दादा किती काळजीनं मगाशी सांगत होते की आता तुम्ही सगळ्यांना घ्यायला लागलाय, निष्ठावंतांच्यावर अन्याय करू नका. संकट काळी जे आमच्या बरोबर राहिले त्यांना राहुल दादा आम्ही अजिबात सोडणार नाही, तुम्ही काय काळजी करू नका.
जे आपल्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेब खंबीर उभे आहेत. तुम्हाला सांगतो, अगदी दोन दिवसापूर्वी आदरणीय फाळके तात्या आणि मला साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं आणि साहेब आमचं जी काय अडचण होती ती आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी सोडली आणि जो काय अडचणीचं आपल्याला त्या ठिकाणी घालण्याचं काम केलं होतं ती अडचण आदरणीय साहेबांनी पवार साहेबांनी आपली सोडलेली आहे. येणाऱ्या अगदी पाच तारखेच्या आत कुणाचं कसलंही देणं त्या ठिकाणी कुकडी कारखान्याचं राहणार नाही, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. आमच्यावर कसला जरी प्रसंग आला, आमच्यावर बुलडोजर जरी फिरवला तरी आम्ही मागं हटणाऱ्यातली नाही. पण आमच्या अंगामध्ये आदरणीय तात्यांचं, आदरणीय बापूंचं विचाराचं, संस्काराचं रक्त आमच्या अंगात भिनतंय. आम्ही वेळेप्रसंगी किती जरी मोडायचा प्रयत्न केला तरी मोडून निघणाऱ्यातले नाही, कारण ही सर्वसामान्य जनता माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीर उभी. साहेब, तुम्हाला मी आजच सांगतो की विधानसभेमध्ये पन्नास हजार मताचा लीड हा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी देईल, त्याच्यापेक्षा वेगळं मी त्या ठिकाणी सांगणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.